नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. तर आज आपण आहे ब्लाऊज पेटीकोटच्या डिपार्टमेंटमध्ये आणि पाहूया कशा पद्धतीने पर्चेसिंग होते आणि कशा पद्धतीने कलेक्शन इथे मेंटेन केलेले आहे. तर आपल्या इथे पर्चेसिंग करायला आपले महाराष्ट्रकडून सर आलेले, त्यांच्या संग भेट घेऊया आणि विचारूया त्यांना कसं वाटलं, कशा पद्धतीने ते हा बिझनेस करताय किंवा त्यांना काही अडचणी आलेल्या आहेत. तर सर नमस्कार, कुठनं आले आपण?
नगर.
नगरमधनं.
हं.
तुम्हाला अजमेरा फॅशनची माहिती कशा पद्धतीने मिळाली?
यूट्यूबवर.
युट्यूब बनवली. तुमची दुकान आहे किंवा सुरुवात करताय?
दुकान आहे.
दुकान किती वर्ष वर्षापासून करताय?
हं. प- पंधरा वर्ष आले.
कपड्याची दुकान.
हा न मिसेस टेलर काम करते, शिवणकाम.
ओके.
पंधरा वर्षापासून यांची दुकान आहे. आपण आपला परत रिपीट कस्टमर आहे.
हां, रिपीट रिपीट आले.
रिपीट आलेले किती म्हणजे अगोदर काय काय नेलेलं?
हे सगळं मटेरियल, लेडीज वेअर, साडी. हं.
अच्छा, म्हणजे दुकान पण बनवलेली आणि टेलरचा पण काम चालतं, म्हणजे दोन्ही कस्टमर दोन्ही बाजूला येऊ शकता आणि व्यवसाय पुढे जाऊ शकतो.
हो हो, दोन्ही बाजू.
म्हणूनच तुम्ही पंधरा वर्षापासून हा व्यवसाय करू शकले. मिसेस नाही आल्या तुमच्यासोबत?
नाही, आम्ही अचानक आलो.
हा, अच्छा, मग पसंत कसे करवताय त्यांना?
हा, त्याच्यामुळं. हं?
कसं फोन आला लागतोय?
हां, व्हिडिओ कॉल.
काय नाही, चालेल, व्हिडिओ कॉलिंग चालू करा.
व्हिडिओ कॉल ना दाखवतो.
व्हिडिओ कॉलने दाखवताय.
Video call.
चॉईस करायला कसं पहिले यांनी प्रोडक्ट बघून गेलेले, त्या हिशोबाने आता परत व्हिडिओ कॉल ना बघायला लागले.
अच्छा
पहिले पण आलं तर माझ्या बरोबरच होते सर.
Hello
आता परत यांनी म्हणले कमलजी द्या, मग मी
अच्छा,
hello.
झाला यांच्याबरोबर.
ओके. तर आमचे कमलजी जर तुम्हालाही पाहिजे असेल, म्हणजे ॲज अ सेल्स पर्सन आहेत ते, मराठी बोलतात आणि म्हणून मराठी कस्टमरला, जसं मी तुम्हाला सांगते, लँग्वेज इथे इश्यू होत नाहीये.
दोन मिनिट.
आपल्या महाराष्ट्राला खूप हे होतो का आम्हाला हिंदी थोडीशी तुटपट येते आणि मराठी बोलणं इथे कोण असेल तर बरं आणि नसेल तर मग आपण कोणासंग बोलू.
हं, बरोबर. हं. नाही, त्याच्यामुळं त्याच्यामुळे मराठी म्हणून मागच्या वेळेस चांगली मदत केली होती त्यांनी, त्याच्यामुळे आजही परत त्यांना.
हा, तर सर मागच्या वेळी जो माल घेऊन गेलेला तो खपला गेला?
हो, फिफ्टी पर्सेंट गेला, पंधरा दिवसापूर्वी नेला होता.
पंधरा दिवसापूर्वी नेलेला आणि तो माल पन्नास पर्सेंट विक्री झाला आणि परत आता पुन्हा माल घ्यायला आलेले आहे. कसं तुम्हाला क्वालिटी कशी लागते
क्वालिटी चांगली वाटली, माल पटकन सेल होतोय, काही अडचण नाही,
सर?
हे कसं सरांने जे महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी दिली होती त्या
म्हणून परत रिपीट आलं.
हा
हिशोबाने म्हणजे गेले असं ना.
हां.
हा म्हणूनच तुम्हाला सेल पर्सन दिले जात असतं का ते तुम्हाला गाईड करतात का महाराष्ट्राला कोणची प्रिंट चालणार आहे, कोणची डिझाईन चालणार आहे किंवा कोणता कपडा चालणार आहे. सर तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगणार आज ते तुमच्या संग पंधरा वर्षाचा अनुभव जे तुमचं झालेलं आहे त्याच्यानी तुम्ही त्यांना काय अनुभव सांगणार? अ, एक हाऊस वाईफ आहे, जशी तुमची वाईफ आहे तशी कोणचीही घरातली महिला आहे आणि त्यांना हा व्यवसाय करायचे, त्यांना सिवन क्लास येते किंवा सुरुवात करायची, तर का हा नफा मिळेल ह्या बिझनेसमध्ये?
शंभर टक्के नफा मिळेल. ज्याला नवीन बिझनेस चालू करायचा त्यांनी अजमेरा फॅशनला अवश्य भेट द्यावी. त्यांना व्यवस्थित सहकार्य मिळेल. मटेरियलही सगळं चांगलं आहे. अं, बाकी काय?
खूप खूप धन्यवाद सर तुमचं अ, का तुम्ही वेळ दिलं.
Thank you.
आणि की इथे तुम्ही पाहू शकता सर अजून व्हिडिओ कॉल, सर मला तुमचा फोन देता? तर मॅमचा फोटो मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ कॉल मध्ये. मॅम घरात ना व्हिडिओ कॉलच्या थ्रू पर्चेसिंग करताय आणि सरला व्हिजिट करायला पाठवलेले आहेत आणि पाहतायत का कोणची कोणची व्हेरायटी. अदरवाईज आता ते सिलेक्शन ब्लाऊज पेटीकोट वगैरे करताय?
हो.
ब्लाऊज पेटीकोट साड्या साड्या झाल्या यांच्या,
ब्लाऊज
साडे
आता ब्लाऊज पेटीकोट आहे.
ओके, साड्यांचे कलेक्शन आणि ब्लाऊज पेटीकोटचे कलेक्शन सिलेक्शन स्टार्ट झालेलं आहे. सकाळचा वेळ आहे आणि सर शॉपिंग करत आहेत. तुम्हालाही तसंच व्यवसाय करायचा असेल, उद्योग सुरू करायचा असेल अगदी बारीक प्रमाणामध्ये, तरी तुम्ही येऊ शकता, कारण की महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि त्या महाराष्ट्र म्हणा प्रत्येक व्यक्ती हा व्यवसाय करू शकता. तशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या तुम्ही करत आहे तर बेस्ट आहे, नाही तर तुमच्या वाईफला, आईला किंवा मम्मीला किंवा वहिनीला कुणाला कुणाला तरी हा व्यवसाय करायला सांगा, कारण की हा असा व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला नक्की नफा मिळणार आहे. कारण की कपड्याचा व्यवसाय कधीही थांबत नाहीये. या वर्षीही चालणार आहे, पुढच्या वर्षीही चालणार आहे, पलीकडल्या वर्षीही चालणार आहे. एक लाख सत्तर हजार जुना व्यवसाय हा आहे आणि हा व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणामध्ये चालत आहे आणि पुढच्या भविष्याचा बिझनेस तुम्ही करू शकता. आणि तुम्ही हा व्यवसाय केलेला आहे तर तुमची पिढीही हा व्यवसाय डायरेक्टली अप्लाय करून चांगल्या लेवलवर घेऊन जाऊ शकते. जसं सरांची वाईफ टेलर काम करतायत, मग नंतर आता त्यांनी घरातनच प्रॉडक्ट विक्री करतायत, दुकान केलेली आहे.
डिझाईन वेगळे आहे, त्याची डिझाईन वेगळी आहे.
मग धीरे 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 त्यांची जी पिढी असेल ते शोरूम वगैरेही करू शकतात. ते तुमच्या हातात आहे, तुम्हाला कशा पद्धतीने फ्युचरचा बिझनेस करायचे. तर तुमच्यापाशी थोडी थोडी अमाऊंट आहे, थोडं थोडं इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्ही करू शकता हा व्यवसाय, कारण की कमी दरामध्येही तुम्हाला प्रॉडक्ट मिळणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. तर नक्की भेट घ्या. Raghukul textile market, gate number तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, थर्ड फ्लोअरवर अजमेरा फॅशन आलेला आहे. तिथे तुम्ही भेट घेऊन संपूर्ण कलेक्शन पाहू शकता. आणि येणं पॉसिबल नसेल तरी काही हरकत नाहीये, तुम्ही व्हिडिओ कॉलच्या थ्रूही पर्चेसिंग करू शकता. स्क्रीनवर नंबर आहे, ऑनलाईन डिपार्टमेंट तुम्हाला प्रॉपरली संपूर्ण सपोर्ट करेल आणि पीडीएफच्या थ्रूही तुम्ही परचेस करू शकता. तर आजच्या रिव्ह्यू मध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मनातले प्रश्न कमेंट सेक्शन मध्ये सांगा. धन्यवाद.